सर्व लाईव्ह दृश्य आपण MH04 मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहत आहात. ठाण्याची दुर्गेश्वरी.
आपण पाहू शकतो या ठिकाणी देवीचं स्वागत होत आहे आणि कळवा नाका येथे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची देवी दुर्गेश्वरी येऊन पोहोचलेली आहे.
चला समोर चला. चला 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 चला.
सुचित, सुचित, सुचित.
चला चला. चला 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 चला.
ओ जेडी सर.
चष्मा, चष्मा, चष्मा घाल ना मला.
सुचित, शॉट घे. वरती वरती बघ सुचित. फुलं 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 बघ.
मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ
चला चला.
सुचित.
कळवा नाका येथून आपण बघू शकतो आता टेंभी नाक्याच्या दिशेने देवीचा रथ पुढे पुढे येताना आपल्याला पाहायला मिळतो आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे या मिरवणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
बस बस, एकदम परफेक्ट परफेक्ट.
सुचित.
खाली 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 खाली.
पुढे गेला थोडस, पुढे घे, थोडा गॅप दे ना, उलट चांगलं आहे ना.
आता गोष्ट घे.
सुची सुची नितीन शॉर्ट घे, शॉर्ट. युवा सेना ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे हे देखील आपल्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
चला मागे, चला मागे, चला पटापट, मागे मागे मागे, चला मागे,
हे पुढे भेटेल, टेन्शन नको घेऊ.
चला मागे मागे मागे, चला पटापट, थोडा पुढे चला मागे.
गिंबल लावून दे ना मला, गिंबल.
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम,
या या, कसा लावशील? तेच तुला बोललो, एका वेळी दोन्ही काढ, कोणातरी हातात दे ना नंतर. या साहेब, बाईक देखील आपण पाहू शकतो कल्याण लोकसभेचे खासदार संसद रत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील या मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, उत्साहाचं आनंदाचं वातावरण आहे, देवीचं स्वागत होत आहे, कसा आनंद व्यक्त करा?
हो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात लोक सहभागी झालेले या दुर्गेश्वरीच्या मिरवणुकीमध्ये. दिघे साहेबांनी जी स्थापन केली देवी 48 वर्ष अगोदर, तसाच उत्साह आज देखील आहे. आणि आपण पाहताय शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब देखील स्वतः दरवर्षीप्रमाणे या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत.
साहेब, आजचा दिवस ठाण्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. मेट्रोची चाचणी सुरू झालेली आहे, त्याविषयी
गेले अनेक वर्ष ज्या मेट्रोसाठी साहेब पाठपुरावा करत होते, मला आठवतं जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा सगळ्या शहरांना मेट्रो दिली होती, पण ठाण्याला त्याच्यातून वगळलं होतं. त्यासाठी साहेबांनी आंदोलन केलं आणि त्यांना निलंबित पण व्हावं लागलं होतं. अशी जी मेट्रो आहे ठाण्याची, आज त्याची चाचणी ठाण्यामध्ये पार पडली. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री मोदी आणि सगळेच आमदार खासदार उपस्थित होते. मला वाटतं ठाण्यासाठी हा एक मोठा क्षण आहे आणि आता लोक वाट बघतायत की ही मेट्रो नक्की जी आहे ती कधी सुरू होईल. मला वाटतं डिसेंबर अखेरीस जी आहे ती ठाण्याची मेट्रो सुरू होईल.
कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि आपण बघू शकतो आता ही मिरवणूक रॅली आपण बघू शकतो कळवा नाक्याहून ठाण्याच्या दिशेने आलेली आहे आणि आता पोलीस बांधवांकडूनही या रॅलीचं या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. उचित साहेब, सॉरी. शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मोठ्या उत्साहात आनंदात देवीचं स्वागत केलं जात आहे आणि आपण खासदारांसोबत संवाद साधणार आहोत. साहेब, उत्साहाचं आनंदाचं वातावरण, भक्तिभावाने देवीचं स्वागत केलं जाते, काय भावना व्यक्त करता?
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्र उत्सव 48 वर्ष झाली हा देवीचा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. आजही तो उत्सव एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुढे सुरू राहिलेला आहे. तोच जोश, तोच उत्साह आणि आज आम्हाला राहून राहून वाटतं कुठेतरी धर्मवीर आनंद दिघे साहेब आमच्या सोबत आहेत का, त्यांची सावली कुठेतरी जाणवत असते. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं प्रचंड प्रेम असलेला, कार्यकर्त्यांवरती प्रचंड प्रेम असायचं. लहान होतो तेव्हाही या मिरवणुकीत होतो आणि आता खासदार म्हणून सुद्धा मिरवणुकीत आहे. या देवीचा संपूर्ण शहरावर, पूर्ण जिल्ह्यावरती आशीर्वाद आहे आणि आज त्याचा आनंद फार वेगळा आहे.
साहेब, आजचा दिवस ठाण्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. मेट्रोची चाचणी झाली आणि लवकरच मेट्रो ठाण्याच्या सेवेत
एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे मग प्रताप सरनाईक असतील, या सर्व मंडळींनी मेहनत करून ती मेट्रो ठाण्यात आणलेली आहे की जी पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यवहार्य नाही अशा पद्धतीने मेट्रो रद्द केली होती, परंतु आमच्या शिंदे साहेबांनी, सरनाईक साहेबांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि ती मेट्रो मंजूर झाली आणि तिची ट्रायल रन आज एक ट्रायल रन झालेली आहे. 2 महिन्यामध्येच एक गायमुख ते जवळजवळ तीनात नाका, कॅडबरी सिग्नल इथपर्यंत मेट्रो सुरू होईल. खऱ्या अर्थाने प्रवासी वाहतूक त्या ठिकाणी सुरुवात होईल.
शिवसेनेचे संसद रत्न खासदार मनीष म्हस्के यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि अगदी भक्तिभावाने ठाण्याच्या दुर्गेश्वरीचं या ठिकाणी स्वागत केलं जातंय आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील सुरुवातीपासून या मिरवणुकीमध्ये सहभागी आहेत आणि आपण मिरवणूक पुढे पुढे येताना आपल्याला पाहायला मिळते. ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक निघालेली आपल्याला पाहायला मिळते. लाईव्ह सुरू आहे. हा, डॉक्टर साहेबांनी दिली, मस्के साहेबांनी दिली, आता शिंदे साहेबांची दिली. हो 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 हा हा नाही, व्यवस्थित, एकदम व्यवस्थित. हा सर, सर विचार. हा हा, आपण पाहू शकतो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील सुरुवातीपासून या रॅलीमध्ये आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनही आपण बघू शकतो लोकांचं अभिवादन स्वीकारण्यात येत आहे. प्रचंड गर्दी इथे झालेली आहे. फटाक्यांची आतिषबाजी होताना आपल्याला पाहायला मिळते आणि जागोजागी ठाण्याच्या दुर्गेश्वरीचं स्वागत होताना आपल्याला पाहायला मिळते. सुचित, सुचित, अगदी लहान लहान चिमुकले आपण बघू शकतो या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी आपण बघू शकतो त्यांची गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते आणि सुरुवातीपासून या मिरवणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्याला पाहायला मिळतात.
हर वर्ष की तरह देवी का नवरात्र उत्सव धर्मवीर आनंद दिघे साहब ने शुरू की हुई है नवरात्र उत्सव। आज भी वही जल्लोष है, उत्साह है, हर्षोल्लास में ये देवी का आगमन हो रहा है और मैं तमाम देवी भक्तों को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ।
ये आनंद दिघे साहब ने शुरू की हुई नवरात्र हमारी संस्कृति परंपरा आगे बढ़ाने का काम कर रहे हैं।
सर, मराठवाड़ा में कौन परिस्थिति है? आपने फोन से जो है बात भी की है वहाँ के प्रशासन से, लोगों से, क्या कहेंगे उसके बारे में?
मराठवाड़ा में कई जिलों में सोलापुर, कई जिलों में यहाँ बाढ़ की परिस्थिति है। वहाँ कई जिलाधिकारियों से मैंने बात की है कि वहाँ के जो लोग हैं, जनजीवन वहाँ पर पूरी तरह डिस्टर्ब है और रेस्क्यू ऑपरेशन भी शुरू है। एनडीआरएफ की टीम काम कर रही है और उसमें कई जगह पर एयरलिफ्ट करने की भी आवश्यकता पड़ी, वहाँ पर एयरलिफ्ट करने का भी काम हमारे एनडीआरएफ और आर्मी नेवी ने, एयरफोर्स ने किया है। और वहाँ के सभी हमारी सरकारी यंत्रणा जो है पूरी तरह अलर्ट है, लोगों के रेस्क्यू के लिए वहाँ पर काम कर रही है। मैंने खुद हमारे चीफ सेक्रेटरी हो, वहाँ के कलेक्टर हो, डिजास्टर मैनेजमेंट हो, एनडीआरएफ के प्रमुख, सभी लोगों से बात की और लोगों को सेफ जगह पर ले जाने का
प्रेम कुठे गेला?